नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो विश्राम देशमुख. कुस्ती दंगल अपडेट. मांगी तुंगी भिलवाड कुस्ती मैदान दिनांक अठरा अकरा दोन हजार चोवीस रोजी पार पडणारे मित्रांनो. वार सोमवारच्या दिवशी दुपारी बारा नंतर आपल्याला या मैदानमध्ये तुफानी कुस्ती बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर सर्व कुस्ती प्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवान चोकणीनी याची नोंद घ्यायचे मित्रांनो. अठरा नोव्हेंबर सोमवारच्या दिवशी कुस्ती मैदान पार पडणार आहे. तर या कुस्ती मैदानचे सर्व व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार मित्रांनो. मांगी तुंगी भिलवाड गाव, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक हे कुस्ती मैदानचे सर्व व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती दररोज घेऊन येतो मित्रांनो. तर मित्रांनो, खास अपडेट होता मित्रांनो आणि येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला इन्फो चॅनलवरती तुफानी कुस्त्या बघायला भेटणार आहे मित्रांनो. व्हिडिओ आल्यास इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व मित्रांचा निरोप घेतो विश्राम देशमुख.